काळजाव घाव घातला, जिव्हारी गेला तडार.
ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आमचे आदरणीय व सन्माननीय मित्र कैलासवासी अविनाश देवरे उर्फ बंडूदादा यांना लोकक्रांती सेनेकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
माथा दैव झाला माझा खुळा, असा कसा माय बापा तुर बेफिकीर झाला.
मला एक सांगायचं आहे की जरांगे असतील काय आणि कोणी असेल का, कोणी कायद्यापेक्षा मोठा नाही. माननीय उच्च आणि सर्वोच्च न्यायालयाने जे निकाल दिलेले असतात ते कायदा म्हणून स्वीकारायचे असतात आणि पोलिसांनी तेच केलं जे माननीय उच्च न्यायालयाच्या आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आधारे, सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशाच्या आधारे केलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की आज ही एक गोष्ट नक्की झालेली आहे की सरकार असेल किंवा राजकारणी असेल, कोणाच्या म्हणण्यानुसार आता पोलिसांना वागता येणार नाही. तर ते माननीय उच्च न्यायालयाने माझ्या याचिकेमध्ये दिलेल्या निकालाच्या आधारे पोलिसांना कारवाई करावं लागत आहे. ह्याच्यापेक्षा कायद्यासाठी, कायद्याचा रक्षक म्हणून माझ्यासाठी जास्तीत जास्त ही आनंदाची बाब आहे. कोणी काही असंवैधानिक कारणासाठी जर ती जागा मागत असेल आंदोलनासाठी, तर माझं म्हणणं आहे की स्पष्टपणे देता येणार नाही. शिवाजी पार्कातले नागरिक सुद्धा सुज्ञ नागरिक आहेत. शिवाजी पार्कातल्या नागरिकांना कोणत्याच प्रकारे त्रास होता कामा नये, हे मी दस्तूर खुद तुम्हाला सांगत आहे. मला एक समजत नाही की जरांगेंचं आंदोलन काय, जरांगेंची मागणी तर लक्षात घ्या सरसगट. अहो, मान्य सर्वोच्च न्यायालयापेक्षा जरांगे मोठे आहेत का? ती मागणी कधीच मान्य होऊ शकत नाही, कारण स्पष्टपणे माननीय सर्वोच्च न्यायालयाने माधुरी पाटील विरुद्ध कास्ट स्क्रुटनी कमिटी ठाणे याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलंय की बाबा तुम्ही हे असं करू शकत नाही आणि म्हणून तिथे आंदोलन करण्याची म्हणजे त्या म्हणजे सरसगट मा म्हणजे ज्याला प्रमाणपत्र द्या ही मागण्याची मागण्याकरिताचं आंदोलन एक गैर आहे. आणि तसं जर सर्वोच्च न्यायालय म्हणत असेल की अफिनिटी टेस्ट व्हावीच लागते, पोलीस रिपोर्ट लागतो, रिसर्च ऑफिसरचा रिपोर्ट लागतो, तसं न करता आलं दिलं आलं दिलं आलं दिलं हे कसं चालणार आहे? आपल्याकडे जे कायदा आहे दोन हजारचा, त्याच्यामध्ये स्पष्टपणे कास्ट सर्टिफिकेट संदर्भात काय संरचना आहे, काय रिपोर्ट लागतो, काय डॉक्युमेंट लागतो हे न पाहता देऊन टाका सरसकट असं नाही चालत. ती मागणीच गैर आहे, असंविधानिक कारण आहे. आणि तुम्हाला सांगतो, त्यामुळं मला असं वाटतं की आता ह्या गोष्टीमध्ये फार तथ्य राहिलेलं नाही आणि जरांगेंना आंदोलन करू नये आणि ते केला तर स्पष्टपणे माननीय उच्च न्यायालयाचा तो अवमान आहे. आणि त्यांनी जर एवढंच जर असतं तर त्यांनी ऑर्डर चॅलेंज केली असती, ती ऑर्डर सुद्धा चॅलेंज केलेली नाही त्यांनी, ते न्यायालयात गेलेले नाहीत त्या आदेशाला घेऊन, त्याच्यावर स्थगिती नाही. त्याच्यामुळं जे मराठा युवक आहेत, जे माझे भाऊ आहेत, जे माझा श्वास आहेत, त्यांच्या विरुद्ध व्यक्तिगत आमचं काही नाही.
कायद्याची लढाई आहे, संविधानिक भूमिका आहे. त्याच्यामुळे मला हेच म्हणायचं आहे की ह्या पुढं त्यांनी माझ्या मराठा भावांनी सुद्धा हे समजून घेतलं पाहिजे की कायद्याचे रक्षक बनलं पाहिजे आपण, कायद्यासोबत चाललं पाहिजे आपण. आणि मराठा माझ्या मराठा भावांनी एक लक्षात घेतलं पाहिजे, आपण कायद्याचा भंग जर केला तर कायदेशीर प्रक्रियेला सामोरं जावं लागतंय. शरद पवारांचं राजकारण हे आपण पाहिलेलं आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी. आज रोहित पवार आझाद मैदानात का आला ह्याच्यावरून लक्षात ठेवा. हे म्हणजे जेव्हा हे सत्तेत नसतात त्यावेळेस हे अशा गोष्टींना सामोरं नेतात. शरद पवारांचं राजकारण आपण पाहिलेलं आहे नामविस्ताराचं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यासाठी किती पिढ्यांवर गुन्हे दाखल झाले, किती पिढ्या म्हणजे तुम्हाला सांगतो शैक्षणिक बर्बाद झाल्या. त्याच्यामुळं कृपा करा, जिथे पवार कुटुंबियांचा म्हणजे मला कोणतं कुणावर म्हणजे आक्षेप घ्यायचा नाहीये, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार असतील किंवा कालच ईडी भोगून आलेले रोहित पवार असतील, यांच्यावर माझ्या मराठा भावांनी विश्वास करू नये. त्यांनी सदसद विवेक बुद्धी जागरूक ठेवून लक्षात घेतलं पाहिजे. आणि ना म्हणजे अकारणास्तव म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने सांगितल्यानं, मान्य उच्च न्यायालयाने काल सांगितल्याच्या नंतर स्वतःच्या म्हणजे करिअरचं पाहावं. आणि परीक्षेचे दिवस आहेत, परीक्षेचे दिवस जरांगे अभ्यास करणार नाहीत, लक्षात ठेवा. मला माहिती आहे, मला एक मला दोन मुली आहेत, एक मुलगी माझी लंडनला बिना आरक्षणाचं शिकायला निघालेली आहे. हे का तर ती अभ्यासाने गुणवान झाली आहे. आरक्षण ही एक व्यवस्था आहे, परंतु आपण मागासले पण जबरदस्तीने सिद्ध करू शकत नाही. आणि म्हणून ज्यांना परीक्षेची चिंता नाही त्यांनी मला असं वाटतंय की विद्यार्थी त्या विद्यार्थ्यांनी विचार केला पाहिजे, पालकांनी विचार केला पाहिजे आणि खरोखर माझ्या मराठा भावांनी विचार केला पाहिजे की जरांगेची साथ देणं कितपत योग्य आहे आणि कितपत अयोग्य आहे. म्हणून मला हेच म्हणायचं आहे की जेव्हा जरांगेला पोलिसांनी नाकारली परवानगी, जेव्हा उच्च न्यायालयाने सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश पाळा म्हणले, तेव्हा मला असं वाटतं की आता डेडलॉक आहे, याच्या पुढे काही असू शकत नाही. केवळ परीक्षेला.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.